नमस्कार. सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. माणसाच्या आयुष्यातील काही कटू सत्य. निसर्गाचे काही नियम आहेत, ते माणसाला पचवता आले पाहिजेत अथवा त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. निसर्गाचा पहिला नियम, जर शेतात बियाणं नाही टाकलं तर निसर्ग त्या जमिनीत कसलीही गवतं, अनुपयोगी रोपटी त्या जमिनीवर कब्जा करतात. त्याचप्रमाणे माणसाची बुद्धी, विचार हे सकारात्मक नसतील तर नकारात्मक विचारांची बुद्धी भ्रष्ट होते. निसर्गाचा दुसरा नियम, ज्याच्याकडे जे आहे ते तो लोकांना वाटत असतो. सुखी सुख वाटतो, दुःखी दुःख वाटतो, ज्ञानी ज्ञान वाटतो, भ्रमित भ्रम वाटतो, तर भयभीत व्यक्ती भय वाटतो. निसर्गाचा तिसरा नियम, आपल्या आयुष्यात जे काही मिळतं ते पचवता आलं पाहिजे. भोजन जर नाही पचलं तर आरोग्य बिघडतं. पैसा जर नाही पचला तर दिखावा वाढतो. बोलणं नाही पचलं तर चापलुसी वाढते. प्रशंसा नाही पचली तर अहंकार वाढतो. निंदा पचवता नाही आली तर शत्रुत्व वाढतं. हे जीवनातील काही कटू सत्य. आवडल्यास चॅनल शेअर, लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.